नमस्कार मंडळी, तर आज बनवूया पोह्यापासून मेदू वडा. आणि हा मेदू वडा अगदी झटपट बनतो, कारण ना डाळ वापरायची, ना सोडा घालायचा, ना वड्याला तळायचं. आपण हा वडा वाफवून बनवणार आहोत. सकाळच्या घाईमध्ये ब्रेकफास्ट टिफिनसाठी अगदी सोपी ही recipe आहे. तर फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी सुरुवात करूया. इथं एका वाटीच्या मापाने आपण पोहे घेतले आहे. पोहे अगदी रेग्युलर आपण जे कांदा पोहे बनवतो तेच हे पोहे, आणि एक वाटी अशी फिक्स करून घ्यायची, त्या मापानेच आपण इतर साहित्य देखील घालणार आहोत. तर सुरुवातीला पोहे एका मोठ्या बाउलमध्ये मी काढले आहे आणि आता त्याला आपण थोडं ओलं करू. ओलं करू म्हणजे जास्त भिजवायचे नाही, अगदी थोडं पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे फक्त ओलावा या पोह्याला आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे थोडे हे सॉफ्ट होतील. तर अगदी 10 मिनिटांनंतर मी हे चेक केले तेव्हा अगदी मस्त हे सॉफ्ट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मोकळे मोकळे हे आहे. म्हणजे जास्त पाणी वापरू नका, जास्त पाणी जर वापरलं तर घट्टपणा येणार नाही आणि वडा बांधला जाणार नाही. तर अशा प्रकारे पोह्यांना थोडं दाबून पाहायचं आणि व्यवस्थित जर ते दाबले गेले तर समजायचं की आपले पोहे अगदी परफेक्ट भिजले आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये म्हणजेच मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पोहे काढून घेऊ आणि यामध्ये इतर साहित्य देखील आपल्याला घ्यायचे आहेत. तर त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी इथं मी जाड रवा वापरत आहे आणि यासोबतच आपण जो तिसरा पदार्थ वापरत आहोत ते म्हणजे दही. तर दही हे आंबट वापरा, म्हणजे चव छान येते. तर इथं अर्धी वाटी जेवढा आपण रवा घेतला आहे तेवढंच दही घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं. पाणी अगदी थोडं थोडं करतच घालायचं. आणि सगळ्यात शेवटी 2 हिरव्या मिरच्या आणि 4 अद्रकाचे लहान तुकडे मी यात घालत आहे. आता झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित हे वाटण वाटून घ्यायचं, म्हणजे मिश्रण तयार करायचं. तर मिश्रण हे आपल्याला असं हवं, म्हणजे घट्टपणा हवा. ते यासाठी की आपण वडे बनवताना वडे व्यवस्थित आकारबद्ध यायला हवे. मिश्रण पातळ झालं तर त्याचे वडे जमणार नाही, याची काळजी घेतच थोडं थोडं पाणी घालत अशा प्रकारे घट्ट मिश्रण तयार करायचं. आता हे एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊ आणि वड्याला भन्नाट चव येण्यासाठी काही पदार्थ अजून आपण यात घालणार आहोत, पण त्याआधी हे जे मिश्रण आहे ते आपण थोडं रेस्ट करायला जर ठेवलं तर यातील रवा छान फुलतो आणि आपले मेदूवडे अगदी सॉफ्ट बनतात. तर 10 मिनिटांसाठी हे आपण थोडं बाजूला ठेवू, तोपर्यंत मस्त चटपटीत एक चटणी बनवून घेऊ. तर चटणी म्हणजे आज आपण बनवणार आहोत दह्याची चटणी. तर एका मिक्सर जारमध्ये मी सुरुवातीला ओलं खोबरं घेतलेलं आहे, एका वाटीच्या मापाने, छोटी वाटी घ्यायची, त्याच मापाने इतर साहित्य घ्यायचे. दही घातलेलं आहे, शेंगदाणे देखील आपण घालूया. तर त्याच वाटीच्या मापाने भाजलेले शेंगदाणे अगदी सालासकट मी घालणार आहे, साल काढणार नाही. आणि सोबतच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या व 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची, म्हणजे चटणीला छान हिरवा रंग येतो, शिवाय चवीला एकदम भारी लागते. अर्धा चमचा मीठ व थोडं पाणी घालून ही चटणी नेहमीप्रमाणे वाटून घ्यायची.
तर अशी चटपटीत दही चटणी तुम्ही नेहमी इडली, डोसा, ढोकळा यासोबत देखील बनवू शकतात. आता एका तडका पॅनमध्ये म्हणजे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली आहे आणि सोबतच आपण घालूया कढीपत्ता, म्हणजे चटणीची चव आपल्याला इथं वाढवायची आहे. अतिशय चविष्ट ही चटणी लागते आणि तडका दिला तर एकदमच भन्नाट ही चटणी बनते. आणि शिवाय वेळ फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये ही चटणी तयार झालेली आहे. तर अशा मस्त चटपटीत चटणीला आपण थोडं साईडला ठेवू. दुसरीकडे म्हणजे आपल्या मिश्रणाकडे आपण वळूया. तर इथं तुम्ही बघू शकता यातील जो रवा आहे तो छान फुललेला असतो आणि आधीपेक्षा यामध्ये जास्त घट्टपणा आलेला असतो. तर वडे बनवताना असंच मिश्रण आपल्याला गरजेचं आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवतच वडे बनवायला तुम्ही सुरुवात करा. आता वड्याची चव वाढण्यासाठी 2 चमचे यामध्ये चिली फ्लेक्स घातले आहे. नंतर कढीपत्त्याचे आपण पाने घालूया. जर मोठी पानं असतील तर तुम्ही बारीक चिरून घालू शकतात. नंतर यामध्ये आपण हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि यासोबतच तुम्हाला काही मसाले आवडत असतील जे तुम्ही नेहमी मेदूवडा बनवताना घालत असाल किंवा फोडणी देखील तुम्ही देऊ शकतात, पण मी इथं आज फोडणी देणार नाही. फक्त अर्धा चमचा जिरं व चवीपुरता मीठ म्हणजे सपाट चमचा मीठ घालून आता मी याचे वडे बनवायला घेणार आहे. पण त्याआधी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण हाताला चिपकणार नाही आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि कन्सिस्टन्सी अशी असते वडा बनवताना, म्हणजे घट्टपणा असेल तरच वडा छान बनतो. हे मी वारंवार सांगत आहे कारण तुम्ही चुकायला नको आणि तुमची सगळी मेहनत वाया जायला नको, यासाठी घट्टपणा गरजेचा आहे. आणि हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पुढे वळूया. आपण आजचे हे जे वडे बनवत आहोत ते वाफवून बनवणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे इडली पात्रामध्ये मी पानं घेतलेली आहेत आणि ही पानं आहे पळसाची. या ठिकाणी तुमच्याकडे जर केळीचं पान असेल त्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. असा गोलाकार कापून त्या पानांना आधी तेल लावून घ्यायचं आणि आपण मेदूवडा बनवायला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे थोड्या प्रमाणात मिश्रण हातावर घेऊन त्याला आपण आकार देऊया. ज्याप्रमाणे आपण मेदूवड्याला आकार देतो त्याप्रमाणे त्याला आपण आकार देत प्रत्येक मेदूवडा आपण हा वाफवायला ठेवूया. तर काही एक कठीण नाही, अगदी सोपी साधी सरळ recipe आहे. कमी मेहनतीमध्ये आणि शिवाय तेलकट पदार्थ तुम्हाला खायला आवडत नसतील तर अशा प्रकारे पोह्याचे वाफवलेले मेदूवडे तुम्ही नक्की बनवा. आणि यासोबत पोह्यापासून breakfast recipe म्हणजेच पोह्यापासून इडली, पोह्यापासून अप्पे, पोह्यापासून चकली आणि हे आहेत पोह्यापासून मेदू वडे. अशा भरपूर recipe मी अपलोड केलेल्या आहेत ज्या अगदी सोप्या, सहज आणि झटपट होतील. तर नक्की तुम्ही त्या recipe जाऊन बघा. तर आता बोलण्या बोलण्यामध्ये तुम्ही बघू शकता आपले छान मेदूवडे तयार झालेले आहे. टोटल 11 मेदूवडे झालेले आहे. आता इडली स्टँडमध्ये आपण हे अरेंज करूया आणि झाकण ठेवून फक्त 15 मिनिटांसाठी याला स्टीम करून घेऊया.
तर 15 मिनिटांनंतर जर तुम्ही चेक केलं तर तुम्ही बघू शकता किती मस्त हे मेदूवडे फुलून येतात. यातील रवा पोहे अगदी छानपैकी फुलून याचा आकार मोठा झालेला आहे आणि एकही मेदूवडा तुटलेला नाही आणि बिघडलेला नाही. असेच मस्त मेदूवडे तुम्ही देखील बनवा. झटपट सोपी recipe, ब्रेकफास्ट टिफिनसाठी अतिशय उत्तम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीला एकदम भन्नाट हे वडे लागतात. घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पोह्याचे झटपट बनणारे मेदूवडे नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की ट्राय करा आणि recipe आवडली तर लाईक करा. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान recipe जर तुम्हाला नेहमी पाहायच्या असतील तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, असे गरमागरम मेदू वडे यासोबत चटपटीत चटणीचा आस्वाद घेऊया आणि भेटूया आपल्या पुन्हा अशा छान नवीन सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.